कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील तीन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी ही कारवाई केली. विशाल खाडे, अमोल अवघडे व विजय पाटील या तिघा पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई झाल्यानं पोलीस वर्तुळात खळबळ माजली आहे. दरम्यान अवैध व्यावसायिकांशी असलेल्या सलगीतून ही कारवाई झाल्याचं समजतं. पोलीस शिपाई विशाल खाडे, अमोल अवघडे व विजय पाटील यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात येत आहे, असे आदेश जिल्हा पोलीस प्रमुख पंडित यांनी दिलेले आहेत. त्यामुळे पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. निलंबन कार्यकाळात निलंबित कर्मचाऱ्यांनी कोल्हापूर मुख्यालय येथे राखीव पोलीस निरीक्षक या ठिकाणी हजेरी देण्यात यावी, तसेच पोलीस उपाधीक्षक कोल्हापूर यांच्या परवानगीशिवाय मुख्यालय सोडण्यात येऊ नये असं आदेशात म्हटलं आहे. दरम्यान 8 महिन्यापूर्वी शहरातील राजकीय व्यक्तीबरोबरच व्यापारी, व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडे तक्रार केली होती. यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याचे आदेश विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण पुणे यांनी जयसिंगपूरच्या पोलीस निरीक्षकांना दिले होते. या अनुषंगानं ही कारवाई करण्यात आली असल्याची शहरात उलटसुलट चर्चा आहे. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.